इथं जमलेले सगळे म्हणजे अन्य क्षेत्रातले सगळे मान्यवर, माझ्या बंधू आणि भगिनींनो, आजच्या समारंभाला इथं जो माझा सन्मान, गौरव आणि डॉक्टरेट देऊन माझ्या कार्याचा जो गौरव केला त्यामुळे मी अत्यंत ऋणी आहोत. हा जो गौरव जो आहे ना तो फक्त माझ्या एकट्याचा नाही आहे की गेल्या अनेक वर्षां विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना, म्हणजे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना म्हणजे माझ्या बरोबरचे सगळे कार्यकर्ते, काम करणारे कार्यकर्ते, या सगळ्यांनी योगदान दिल्यामुळेच हे यश आणि मी त्याचा पात्र ठरलो आणि म्हणून मी भाग्यवान आहे. एक 3-4 वर्षामध्ये आम्ही जे काम सुरू केलं ते म्हणजे गोव्यातल्या आदिवासींचा विकास, म्हणजे गोव्याचा आदिवासी जो बांधव आहे तो मूळ निवासी, गोव्याचा भूमिपुत्र, हा भूमिपुत्र मुख्य प्रवाह येण्यासाठी म्हणजे सुरुवातीच्या कालखंडामध्ये 10 वर्ष आंदोलन आणि त्यानंतर ह्या
डॉक्टरेट डिग्री तभी दी जाती है जब भी आपके फील्ड में आपका बहुत ही सराहनीय काम हो. एंड मैं सागर जोशी सर से भी रिक्वेस्ट करूंगा कि सर आप प्लीज स्टेज पे आइए. Academy, namely AUGP USA, मतलब Academy of Universal Global Peace USA, and also the American University for Global Peace USA, and the chairman cum chief rector of the United Empower Social and Education Trust. Bharat का निर्माण और इनका योगदान ही है जिसकी वजह से भारत आज भारत है. उसके बाद ब्रेवरी लगता है गाइस तालियां थोड़ी सी कम हो गई है, प्लीज जोरदार तालियां बजनी चाहिए. इसके साथ IPS officer of our country जिन्होंने Best Social Worker of the Year Award से भी नवाजा जाएगा. American.
हुशार मंडळी असतील, तज्ञ, त्यांना आपण या ठिकाणी सन्मानित केलं. नेमकं काय प्रयोजन होतं यामागचं?
Okay. Empower social education trust 2016पासून award सन्मानित केलं जातं आहे. 2016ला 16 जानेवारी 2016 केला होता, 17ला 17 जानेवारी 2017, 18ला 18 जानेवारी 2018. इयर आणि डेट जानेवारीची आम्ही मॅच करून येतो आहे. आतापर्यंत मिस नाही केलं. गेली 10 वर्ष सेम टू सेम करतो. गेल्या वर्षी 23 जानेवारी 2023, ह्या वर्षी 24 जानेवारी 2024 आणि येणारा पुढचा जो आहे 25 जानेवारी 2025ला होणार प्रोग्राम. म्हणजे कोविड असो किंवा काही असो, देवाच्या कृपेने बोललं जातं, त्या डेट मिस नाही झाल्या. आतापर्यंत 11 वर्ष जो अवॉर्ड फंक्शन केला हा Social ॲस्पेक्टने केला. एम्पॉवर ट्रेनर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून ट्रेनिंग दिलेली लोकं आहेत, ते साधारणतः एक 5 लाखाच्या वरती लोकांना आपण ट्रेनिंग दिली. त्याच्यातून जवळजवळ 1 लाख लोकांना उद्योजक आपण बनवलं. आणि हे जे उद्योजक बनवतो ह्या लोकांना एक ॲप्रिशिएशन म्हणून झिरो टू हिरो जे बनतात अशा लोकांना ॲप्रिशिएशन म्हणून 2016ला अवॉर्ड चालू केला होता आणि त्याचा व्याप वाढत गेला. आणि आत्ता पहिले सुरुवातीला दिले होते आम्ही 25 अवॉर्ड दिले होते, पण ह्या वर्षी जवळजवळ 162 अवॉर्डाचे ट्रॉफीज दिल्या होत्या. मग ते Social असू द्या, आर्मी असू द्या, पोलीसमध्ये असू द्या, पॉलिटिशियन असू द्या किंवा सामाजिक या बिझनेस आयकॉन असू द्या, त्याचप्रमाणे आमचे डायरेक्ट सेलिंगचे अवॉर्ड्स असू द्या, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही अवॉर्ड्स देतो, लोकांना सन्मान देतो आणि त्यामुळे लोकांचा मोटिवेशन होतं, लोकांची ग्रीप वाढते, लोकांचा बिझनेस वाढतो. त्यासाठी ॲप्रिशिएशन हा अवॉर्ड आमचा चालू असतो. आणि ह्याच्यातून भारत निर्माण म्हणजे भारतासाठी जे जे लोक योगदान देतात अशा लोकांना आम्ही सन्मानित करतोय. आज ह्या प्रोग्रामसाठी ॲज अ गेस्ट लाभलेले होते शर्मिलाताई ठाकरे मॅडम, त्यानंतर Chitra Wagh madam, IPS Krishna Prakashji, business tycoon Nilesh Merchantji, Kothari ji, उसके साथ साथ चतुर्वेदी जी, अलग अलग बिजनेसमैन भी आए थे. उसके साथ साथ ऐसा देखा जाएगा तो जनरल कॉन्सुलेट वियतनाम के जनरल कॉन्सुलेट, रशिया के जनरल कॉन्सुलेट, उसके साथ में थाईलैंड के जनरल कॉन्सुलेट को इनवाइट किया था. वो लोग आए, सम्मान दिया और सक्सेसफुली प्रोग्राम आज हुआ. हम लोगों ने सोचा नहीं था इतना सक्सेसफुली होगा, लेकिन एवरी ईयर में ये सक्सेस हम लोग लेते जा रहे हैं और लोगों को सम्मान देते जा रहे हैं.
सर, एकंदरीत ही संकल्पना आपल्याला सुचली कशा प्रकारे, काय सांगाल या संदर्भात?
ही संकल्पना सुचण्यामागे स्वतः मी एक वेळचे जेवायचे वांदे होते, अशा वेळेला असताना मी स्वतः मार्केटिंग इंडस्ट्रीमधून झिरो टू हिरो झालो आणि ते ॲप्रिशिएशन हे करण्यासाठी पण 2015ला कार ओनरचा अवॉर्ड होता आणि त्यावेळेला क्रेटा गाडीला अवॉर्ड मिळाला होता आणि तिथे माझी सेल्स ट्रेनिंग होती, एंट्री होती आतमध्ये, की तो अवॉर्ड जाऊन बघायचा आणि यायचा. त्यावेळेला बघितलेलं ते बिझनेसमन, त्या बिझनेसमनला बघितल्यानंतर आज वर्ल्डमधून लोकं आले होते तिथे आणि मी जाऊन बसलो होतो तिथे अवॉर्ड. एक दिवस आपल्याला देखील असं वाटायला पाहिजे की आपल्या इंडस्ट्रीसाठी आपण का नाही करायचं, आपल्या लोकांसाठी आपण का नाही करायचं. म्हणून तो 2015ला घेतलेला डिसिजन 2016ला 16 जानेवारी 2016ला हा अवॉर्डची निर्मिती झाली आणि तिथून मी कंटिन्यू अवॉर्ड्स, लोकांचा रिस्पॉन्स मिळत गेला आणि तो अवॉर्ड करत राहिलो.
सर, शेवटचा प्रश्न, यापुढे देखील आपण अनेक काही चांगल्या चांगल्या कामासाठी पुढाकार घेत असणार राहणार?
हा अवॉर्ड जो करण्याचा पर्पज आहे, ह्याच्यातून जो रिव्हेन्यू जनरेट होतो ह्याचं Social वर्कसाठी काम करतो. कारण ऑलरेडी ट्रेनिंग फील्डमध्ये असल्यामुळे, 25 ट्रेनर असल्यामुळे बरंचसं इन्कम सोर्स तर आम्हाला आहेच, पण त्याच्यातून देखील मी लोकांना सांगतो की चॅरिटी करायला पाहिजे. जो झालेला प्रॉफिट आहे त्याच्यातून 25% अमाऊंट हा प्रॉफिट मी चॅरिटेबल ट्रस्टला टाकतो, एम्पॉवर Social एज्युकेशनमध्ये घेतो. आणि हा पर्पज जो आहे, हा अवॉर्डचा पण आज अवॉर्ड जो झाला त्याच्यातून जो रिव्हेन्यू प्रॉफिट झाला हा टोटली चॅरिटी पर्पज आहे. त्यासाठी एव्हरी सॅटर्डेला अन्नदान करतो आम्ही, कॅन्सर पीडित आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी अन्नदान करतो. जवळजवळ 25 मुलं मी अडॉप्ट केले आहेत, त्यांचा शिक्षणाचा खर्च आम्ही करतो आहे. त्यानंतर स्वच्छता अभियान म्हणा किंवा बेघर झालेले मुलं म्हणा किंवा वृद्धाश्रम म्हणा किंवा आज नर्सेसना आपण पैठणी साडी एव्हरी इयरला 400 ते 500 महिलांना वाटतो. ह्या उपक्रमासाठी हे काय रेव्हेन्यू जनरेट होतो ते ह्या जनरेट झालेल्या रेव्हेन्यूमधून आम्ही हे काम करत असतो.
Thank you.